नमस्कार, News Dankaमध्ये मी maheshvichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, दिल्लीमध्ये कारचा स्फोट झाला आणि त्यात चौदा लोक मारले गेले. हळूहळू त्याची संपूर्ण साखळी उघड होऊ लागली आहे. फरीदाबादमधील अल फलाह या विद्यापीठातील काही डॉक्टरच या दहशतवादी कृत्यात सामील असल्याचं स्पष्ट झालं. त्यांची नावं, चेहरे सगळं काही समोर आलंय. पण असं असतानाही या सगळ्या घडामोडींवर काँग्रेसची प्रतिक्रिया काय आहे? काही नाही. किंबहुना मोदी सरकारच्या काळात दहशतवादी हल्ला झाला, अतिरेकी कसे घुसले वगैरे प्रश्न congress नेते विचारत आहेत. ज्यांच्या काळात अनेको बॉम्बस्फोट आणि दहशतवादी कारवाया झाल्या, अगदी सव्वीस अकरा सारखा देशावरचा हल्ला झाला. काँग्रेसचे खासदार imranmasood तर म्हणाले की लाल किल्ल्याजवळ कार घेऊन जाणारा आणि आत्मघातकी स्फोट घडवणारा उमर नबी हा तरुण वाट चुकलेला तरुण आहे. rashidalvi नावाचे काँग्रेसचे प्रवक्ते म्हणतात की या घटनेला मोदीच जबाबदार आहेत. जो तरुण एम बी बी एस झाला, एम डी झाला, जो आपलं आयुष्य चांगल्या पद्धतीने जगू शकला असता, आपल्या कुटुंबासोबत आनंदात राहू शकला असता, त्याला आत्मघातकी स्फोट का घडवावा लागला? त्याच्यावरही वेळ कुणी आणली? तो बॉम्बचा खेळ का खेळू लागला? त्याला हे ठाऊक होते की याचा शेवट आपल्या मृत्यूने होऊ शकतो, तरीही त्याने मृत्यू स्वीकारला. याची जबाबदारी मोदींची आहे.
वो पढ़े पढ़ा लिखा नौजवान जिसने एम बी बी एस किया है, जिसने एम डी किया है, जो आराम के साथ अपनी कोठी में रह सकता है, जो आराम के साथ अपनी परिवार में पूरी जिंदगी गुजार सकता है, वो आतंक का रास्ता क्यों अपना रहा है? किन हालात ने मजबूर कर दिया उसको कि वो बमों से खेलने लगे? वो जानता है कि इसका नतीजा मौत है, इसके बावजूद वो मौत को गले लगा रहा है, उस आतंकी रास्ते पर जा रहा है जिससे देश का भविष्य खतरे में पड़ जाता है। मोदी साहब, ये जिम्मेदारी आपकी है।
महाराष्ट्रातील नेत्या yashomatithakur या याच प्रकरणात चौकशी केल्या जात असलेल्या डॉक्टर प्रियांका शर्मा हिचं नाव घेऊन आता बोला अंधभक्तांनो असा सवाल उपस्थित करतात. काँग्रेसची मानसिकता दहशतवादाला पाठीशी घालणारी आहे हे यातून स्पष्ट दिसतं. ज्या व्यक्तीने हत्या केल्या त्याच्यावर टीका करण्यापेक्षा, संताप व्यक्त करण्यापेक्षा तो तरुण कसा वाट चुकला, त्या तरुणाने मृत्यूला का कवटाळले, तो हतबल होता, त्याला हे करण्यास भाग पाडण्यात आलं, असे सोयीस्कर निष्कर्ष ही मंडळी काढतात. yashomatithakur या आपल्या पोस्टमधून एक प्रकारे हिंदूही दहशतवादी आहेत असं सांगण्याचा प्रयत्न करत कट्टर इस्लामी दहशतवादाबद्दल मूग गिळून गप्प बसणं पसंत करतात.
एक कोटीचं बक्षीस लावण्यात आलेला madvihidma याला सुरक्षा यंत्रणांनी ठार मारल्यावर त्यावर काय प्रतिक्रिया आहेत काँग्रेसच्या? कुणीही सुरक्षा यंत्रणांचं स्वागत अभिनंदन केलेलं नाही. का केलेलं नाही? उद्या हेच सगळे congress नेते सत्तेत येण्याची प्रतीक्षा करत आहेत. याच सुरक्षा यंत्रणा तेव्हाही काम करत असतील. त्यांचा आत्मविश्वास वाढवणं हे तुमचंही काम नाही काय? आज तुम्ही विरोधी पक्षात आहात म्हणून या सुरक्षा यंत्रणांचं कौतुकही करू शकत नाही. याला काय म्हणणार? प्रियांका शर्मा ही दहशतवादी म्हणून तिची चौकशी झालेली नाही. ही बाब yashomatithakur यांच्यासारख्या जबाबदार नेत्याला माहिती नसावी. बरं, तिला कुणी आरोपी ठरवलेलं नाही, तर तिचा संबंध यापैकी आदिल नावाच्या आरोपीशी आल्यानंतर या संदर्भात तिची चौकशी झाली, तिला सोडूनही देण्यात आलं. मग अशा वेळी yashomatithakur यांना एवढा हर्षवायू होण्याचं कारण काय? किंबहुना सोशल मीडियावर जणू काही एक हिंदू दहशतवादी सापडला अशा थाटात प्रियंका शर्मा यांच्या नावे पोस्ट केल्या जाऊ लागल्या. कट्टर इस्लामी दहशतवादाबद्दल बोलायचं नाही, पण हिंदू व्यक्तीचं नाव त्यात आलं रे आलं की लगेच जाब विचारायला सुरुवात करायची, ही कसली मानसिकता? कोणत्याही congress नेत्याने दिल्लीतील दहशतवादी हल्ल्यातील आरोपींवर टीका करणारी पोस्ट अथवा प्रतिक्रिया दिलेली नाही. कारण काय त्यामागचं? दहशतवादी देशाचे शत्रू आहेत, त्यांच्या विरोधात बोलण्याची हिंमत काँग्रेसच्या नेत्यांना होऊ नये. एक व्यक्ती पेशाने डॉक्टर आहे, ती व्यक्ती आत्मघातकी स्फोट घडवते तर त्याचं समर्थन rashidalvi करतात की त्याला हे करण्यास भाग पाडण्यात आलं. डॉक्टर असलेली व्यक्ती आपण काय कृत्य करत आहोत त्याचा विचारही करू शकत नाही, पण त्याचं समर्थन अल्वी करतात. imranmasood हे तर वाट चुकलेला तरुण असा मोघम उल्लेख करतात. वाट चुकलेला तरुण चौदा लोकांचा प्राण घेतो तर त्याबद्दल संतप्त प्रतिक्रियाही नाही. ही कोणती मानसिकता? भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एका परिसंवादात मुस्लिम लीगी माओवादी congress असा काँग्रेसचा उल्लेख केला, तो मग खराच ठरतो. केवळ दहशतवादी मुस्लिम आहेत म्हणून त्याबद्दल बोलायचं नाही, किंबहुना त्यावर पांघरून घालायचं आणि एखादी हिंदू व्यक्ती त्यात सापडली लगेच त्यावर तोंडसुख घ्यायचं. मुळशी पॅटर्न या चित्रपटातून घराघरात आपल्या विशिष्ट भूमिकेमुळे पोचलेले रमेश परदेशी अर्थात पिट्याभाई हे कलाकार गेली अनेक वर्ष मनसेमध्ये काम करत होते. नुकताच त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. परदेशी यांनी संघशक्ती युगे युगे अशा नावाने एक पोस्ट केली आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या गणवेशात त्यांनी आपलं छायाचित्र टाकलं. त्यानंतर त्यांना मनसे प्रमुख rajthackeray यांच्याकडून असं सांगण्यात आल्याचं वृत्त प्रसिद्ध झालं की एकतर इथे राहा किंवा तिथे जा. त्यानंतर परदेशी यांनी भाजपात जाण्याचा निर्णय घेतला. सध्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती करण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे स्वाभाविकच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारधारेशी भाजपाची त्यांचं जुळणं अशक्य आहे. अशा स्थितीत परदेशी हे तिथे असणं त्यांना अडचणीतच असावं. पण हे त्यांना वेगळ्या पद्धतीने सांगता आलं असतं. जी व्यक्ती वीस वर्ष तुमच्या पक्षासोबत आहे त्याला एकतर इथे राहा नाहीतर तिथे जा असं म्हणून अपमानित केलं गेलं. मग वीस वर्षे परदेशी कोण आहेत याची कोणतीही माहिती पक्षाला नव्हती का? परदेशी यांनी आपला मार्ग अखेर निवडला. परदेशी हे हिंदुत्ववादी संघटनेचे सदस्य आहेत, याचा अर्थ ते उघडपणे हिंदुत्ववादाची भूमिका घेणार. उद्धव ठाकरे हे देखील आपण खरे हिंदुत्ववादी आहोत असे म्हणतात. आता राज ठाकरेही त्यांच्यासोबत आलेले आहेत. अशा परिस्थितीत परदेशी यांच्यासारखा एक हिंदुत्ववादी कार्यकर्ता त्यांना सोबत असल्यास वास्तविक काही अडचण यायला नको होती. परदेशी इतकी वर्षे मनसेमध्ये असताना त्यांनी कधीही आपण स्वयंसेवक असल्याचं लपवलं नाही, किंबहुना त्यांनी आपली भूमिका बदलली नाही. मनसेला आज उद्धव ठाकरे यांच्यासोबत जायचं असल्यामुळे संघाशी संबंधित असलेल्या लोकांना घरचा रस्ता दाखवावा लागला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलाय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.